उलट्या पण झालेल्या होत्या.
हम्म, ऊन लागले सर. ऊन लागली होते ना, उन्हानं होते.
हम्म उलट्या होत्या.
दुखते ना.
सर्व झाल्याच्या नंतर फायनली आज डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की बा सोनोग्राफीचा रिपोर्ट आला त्यामध्ये.
हम्म.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आईचं चालू आहे इकडे किचनमध्ये. काय करताय आज?
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी,
हम्म, सगळे
सगळ्या मसाला वांग. अरे वा,
मसाला वांग.
चला संध्याकाळचं आजचं जेवण असं आहे. आणि इकडे पापडा पण तळले.
हो.
पापडा म्हणजे मागच्या वर्षीचे आहेत काय?
नाही, यंदा केलं.
पापड जे आहे पूर्ण तळून काढलेलं, घरी काढलेले आहे.
घरी केलेलं. हम्म.
तर पण आपल्या व्हिडिओमध्ये आले नाहीत आजपर्यंत.
तू घरी नव्हता ना, मग आम्ही केले तर.
असं आहे मित्रांनो, पापड केले फक्त खायच्या वेळेस समजा की आपल्या घरचे यावर्षी नवीन पापड केलेले आहे म्हणून. तरी मला वाटते किती दिवस झाले याला?
चार पाच दिवस झाले.
चार ते पाच दिवस. साहेब पापड करून चार पाच दिवस झाले. आजपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये नव्हते आले. आणि इकडे मस्तपैकी वांग्याचं जे आहे चालू आहे भाजी, मसाले वांग. काय काय घेतलं यामध्ये?
कांदा, खोबरं, लसण, जिरं, मसाला.
असं आहे वांग्याची भाजी.
हळद.
आणखी सोबत
पोळ्या केल्या.
पोळ्या पण केलेल्या आहे.
हम्म.
इकडे काकडी वगैरे सर्व चालू आहे तयार करणं चालू आहे शॉर्टकटमध्ये. झटपट रेसिपी. ठसका होत आहे पण पाणी टाकलं लगेच.
जास्त नाही.
ठसक्याची भाजी, आईच्या हातची भाजी मस्त होते म्हणतात. कुठलीही भाजी केली तर बरेच जण म्हणतात. आणखी आई तुला माहीत आहे का
काय?
परीचे वन मिलियन झालेले आहे कंप्लीट.
हो का?
परीचे
मला काय समजते बापा.
वन मिलियन काय असतं म्हणजेच अद्विका सावळे या नावाने चॅनल आहे परीचं, ओमभाऊच्या मुलीचं वन मिलियन कंप्लीट झालेलं आहे आणि खूप फास्ट झालेलं आहे
<laughs> हं, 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 हं.
मस्तपैकी.
झाले असेल ना.
हम्म. चालू आहे. आणखी आता मामीचं चॅनल आहे
हो.
रेसिपीचं, त्यामध्ये कंटिन्यू व्हिडिओ येतात मामीचे पण.
हो. हो.
आणि मनीषा वहिनीचे पण व्हिडिओ आहे तिकडं, त्याचे पण चालू राहतात बरंचसं.
हो.
आणखी आता सानवीचा वाढदिवस पण झाला, म्हणजेच आपल्या सुदर्शन भाऊची मुलगी,
हो. हो.
वाढदिवस मस्त झाला असेल त्याचा, कारण आपल्या ओमभाऊच्या घरचे सर्वजण गेले होते. पण आपण खूप लांब असल्यामुळे आपण गेलो नाही.
हो. नाही, आपण गेलो असतो ना.
हां, आपणही गेलो असतो.
हो.
पोळ्या वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता जेवायची तयारी करायची आहे. तर इकडे राधिका काय करताय बघूया आपण. कसं काय तब्येत चांगली आहे?
चांगले.
बरं लागते का आता
हो.
कालच्यापेक्षा?
बरं होतं. काल तर खूप ताप होती.
कारण हां कारण दोन ते तीन दिवस झाले पूर्ण चेहरा सुकलेला होता एकदम.
हं. हो.
असं दोन दिवस तर असं पूर्ण जे आहे ते झोपलेच होते राधिका, कारण ऊनही खूप होतं आणि ताप तर खूप होती आणि त्यामध्ये सर्दी खोकला.
हं. खूप होतं ना.
हां
गोळ्या वगैरे घेतल्यात.
कारण बरंचसं जे आहे त्यामध्ये. आणखी ते डॉक्टरांना कडे गेलेलो त्यामध्ये सांगितलेलं होतं सोनोग्राफी करायचं.
हो.
आईचं झाला का स्वयंपाक?
हो.
भाजी करते.
झालं ना.
पोळ्या केल्या मी, भाजी करायची तयारी.
हो ना,
हो.
असं आहे.
भाजी केली तिनं.
बऱ्याच दिवसापासून आज चालू होतं तब्येत वगैरे राधिकाची खराब म्हणून.
आज बरं वाटत होतं मग बस.
गोळ्या घेतल्या ना आता थोडंसं थोडंसं
हो.
आज जेवण बी केलं तिनं.
हं.
सकाळी नाश्ता केला.
नाही तर बरंच नाही वाटत.
गोळ्या घेतल्या.
गोळ्या पण घेतल्या. आणखी बरंच जे होतं डॉक्टरांनी सांगितलेलं गोळ्या वगैरे कंटिन्यू दोन तीन दिवसाच्या गोळ्या दिलेलं होतं.
हं. हो, एक दोन दिवसाचे, तीन दिवसाचे. पहिले सुरुवातीला तीन दिवसाच्या गावामध्ये
कारण
तीन दिवसात देतेस ना मामा.
दाखवलं. हो, गावामध्ये दाखवलं तर फरक नाही पडला.
तीन दिवस,
हो, तीन दिवसाच्या गोळ्या देतेस.
डबल तिकडे जावं लागलं, तिकडे गोळ्या दिल्या.
कारण एकादमच सर्व आलेलं होतं ना,
तशा पाच दिवसाच्या देते गोळ्या, पण मग तीन तीन दिवसाच्या दिल्या.
हो, पण तीन दिवसाचे.
ताप सर्दी खोकला
हो.
आता पण सर्दी आहे थोडीशी.
आणखी काय खाण्यात आलं होतं तर पूर्ण मळमळ पण करत होतं,
खोकला. हो.
उलट्या पण झालेल्या होत्या.
हं.
सोनोग्राफी सांगितलेली होती, तर त्याच्या हिशोबानेच आज सकाळी राधिका आणि आई दोघीजणी सोनोग्राफीला गेलेल्या होत्या.
हो.
आज गेलतो ना, खूप गर्दी होती तिथं. गर्दी असल्यामुळे नंबर बी नाही लागला, काहीच नाही लागला.
म्हणजे सकाळपासून आता पाय
चालूच पेशंट.
पहिले कसं आहे उपाशीपोटीच जावं लागते खरं तर, आणि दवाखाना म्हणजे सोनोग्राफी म्हटलं की सकाळीच करावं लागते.
हो. हं. एवढं कसं तरी होत होतं पशपोट म्हटलं.
त्यातनी निघायला लागलं सकाळी सात वाजता वाट सात आठ वाजता नाही पण चहा पाणी नाश्ता, आईनं नाश्ता वगैरे केला आणि हां कारण नऊ वाजतापासून दवाखाना उघडणार होता तपा म्हणजे नाव वगैरे नोंदण्यासाठी.
नाही, आम्ही एवढं लवकर नऊ वाजता निघालो. दवाखाना नऊ वाजता उघडते म्हणून. तपासणी होती.
हो, नऊ वाजता उघडते.
हं.
आणि इकडं आईनं नाश्ता वगैरे केलेला होता सकाळीच. पण एवढं आहे की बऱ्याच वेळा कसं आहे फोनवरच लागते नंबर, पण फोनवर न लावता आपण समजा जे होते आई आणि राधिका दोघीजणी तसेच गेलेलं होतं.
आईने केला होता नाश्ता. हो. नाही, एवढं माहिती नव्हतं फोनवर लागते म्हणून, नाही तर मोबाईलवर लावला असता ना.
हां माहीत
तर माहिती नव्हतं एवढं ते.
कोण घेत नाही वाटते बाई तिथं नंबर तसा.
नाही.
हजरच पाहिजे.
हं.
हजर पूर्ण जे आहे दिवसभर त्यातनीच गेला आणि तेही उपाशीपोटी, पाणी फक्त पाण्याची बॉटलसोबत
ऊनही खूप होतं. हो, पाणीच होतं नुसतं.
पाणी सांगते ना प्यायचं ना.
हम्म.
पाणी सांगते प्यायचं.
दोन तीन तास गेले त्यामध्ये नाही.
हो, दोन तीन तास गेले त्याच्यात. ॲटो नाही तो भेटला मग तिकडून येताना.
खरं तर मलाही जात होतं सोबत, पण आजकाल माझं जाणं नाही झालं.
हो ना, तुम्हाला
फक्त दोघीच जण गेल्या होत्या.
ती ऑटो कशी लय लांब चालत झाला.
हम्म, बस स्टँडपासून तिथून एक किलोमीटर.
पूर्ण लांब आहे दवाखाना म्हटलं की कसं आहे, दूरही असलं तर एक ते ॲटोनं जावं लागते, नाही तर मग पैदल तरी जावंच लागते.
हम्म, तेच तर आहे. ते ऊन आहे त्यामुळंच, नाही तर मग काय.
कारण जे होतं सोनोग्राफी करायचीच होती.
हम्म. हो.
काल त्याने जे होतं जेवण वगैरे करून गेलेलं होतं, त्याच्यामुळे त्यानं कॅन्सल केलं होतं. तर दुसऱ्या दिवशी बोलावलं होतं सोनोग्राफी करण्यासाठी. तरी बरंच हे झालं ना, वेळ लागला.
पोट दुखत होतं ना, त्यामुळे करायला.
खूप सारं पोट चालू होतं राधिका पोट.
बसत नव्हतं, दोन दिवस झाले.
ते खोकल्यानं दुखी पोट तिचं.
हम्म.
खोकल्यानं
खोकलाही खूप आहे मला.
खोकल्यानं दुखते ना.
तर असं आहे, सर्व झाल्याच्यानंतर फायनली आज डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की बा सोनोग्राफीचा रिपोर्ट आला, त्यामध्ये जो रिपोर्ट आहे
हम्म.
दिला ना रिपोर्ट फाईलमध्ये चेक केले मी.
हां दिलेला आहे ना फाईलमध्ये. तर असं आहे, फाईलमध्ये रिपोर्ट वगैरे दिलेला आहे.
हो, फाईलमध्ये दिले. हम्म.
तर रिपोर्ट पूर्ण जे आहे बऱ्याच दिवसापासून चालू होतं गोळ्या वगैरे घेणं राधिकाच्या.
नॉर्मल आहे.
हां,
हम्म.
पूर्ण रिपोर्ट जो आहे तो नॉर्मल आलेला आहे.
नॉर्मल आहे.
कारण बरेच जण आपल्या व्हिडिओमध्ये होते, बरेच जण वाट पाहत होते की नेमके रिपो जे आहे रिपोर्ट कसा येते कसा नाही,
हम्म.
नाही, तसं काही नाही म्हणत डॉक्टर, नॉर्मल आहे सर्व.
कारण चालूच होतं ना ताप.
ते
खोकल्याच्या ना आपल्या सोनोग्राफी करायच काम पडते, खोकला करत होतं.
आपल्या कमेंट पण किती आहे आता, कमेंट किती आहे
हो, कमेंट पण कशा वेगवेगळ्या कमेंट्स.
हं.
आता लोकांना काय सांगा म्हटलं, कुठं डोकं लावत बसावं.
हम्म.
इथपर्यंत डोकं लावणं म्हणजे सोपं थोडं आहे की प्रत्येकाला डोकं लावणं.
तेच.
त्याच्याने आपण एक व्हिडिओ करू, त्या व्हिडिओमध्ये हां जेव्हा व्हिडिओ वगैरे रिपोर्ट येतील तेव्हा क्लिअर आहे ते सांगून टाकू आपण.
त्यावर जास्त बोलता नाही येत ना. हो.
तर आजचा रिपोर्ट क्लिअर पूर्ण तोच आलेला आहे.
हम्म.
डॉक्टरांनी सरळ सांगितलेलं आहे क्लिअरमध्ये की हा आजचा रिपोर्ट जो आहे तो नॉर्मल आलेला आहे.
हो, आणि तुम्ही पण वेगवेगळ्या कमेंट्स काही करू नका.
हं.
तसं काही नाही, नॉर्मल.
हां, कमेंट करायचं कामच नाही ना आता, विषय संपला आता.
नाही ना.
जे काय होतं ते आपण सांगून दिलं आता. आता इथून जे आहे पूर्ण संपून टाकायचं आहे आजचा प्रोग्राम जो आहे तो आता, कारण बऱ्याच दिवसापासून चालू होतं, लोक बरंच हे करतो ना, कुठं ताप होतं, सर्दी, खोकला, पोट दुखणं, उलट्या होणं, हे लक्षण वाटत होते ना.
हो. हम्म. तेच. हम्म, हम्म. नाही वाट वाटायचं असं. हां. पण आपण काय सांगा काय सांगायचं नेमकं नाही.
पण आपण सांगा प्रश्न पडला होता ना, तेव्हा कुठे डॉक्टरचा रिपोर्ट आला
हम्म.
हो.
आणि नंतर क्लिअर झालं सर्व किंवा नेमके काय होतं काय नाही.
हो. तेच तर मग.
आणि तोच आपला प्रॉब्लेम जो आहे आजचा सॉल्व्ह झालेला आहे.
हं.
त्यामध्ये डॉक्टरनी सर्व नॉर्मल सांगितलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आता थोडंसं जे आहे राधिका,
बरं वाटत आहे आता थोडं. हं.
ते करावंच लागते ना मग दुखलं की.
हो.
हो ना, तपासण्याचं सर्व करावंच लागते.
मग डॉक्टर सांगितलं ते करावंच लागते तपासल्यावर.
तेच तर.
आणखी बाकीचे परेशान,
हो.
हो.
आजूबाजूचे सर्वजण, किंवा नेमके काय आहे काय नाही.
ते त्याच्या मनाने ते सांगितलं ते करावंच लागते, नाही तर मग म्हणते मग जा दुसऱ्या दवाखान्यात.
हां, कारण बरेच जण आता कमेंटमध्ये सांगितलेलं आहे, राधिकाच्या घरी जाऊन विचारलेलं आहे की बा बरं वाटत नाही आहे, नेमके खरंच तिची तब्येत खराब आहे का?
हो. की राधिकाला बरं नाही वाटत आहे का? <chuckles>
होतीच ना मग खरं.
हा मग होती ना, पण मग सांगून दिलं ना खरं.
हां.
हो.
पण थोडंसं बरं आहे तिला, व्हायरल झालेलं आहे,
हं.
हो.
होईल बरं.
तेच तर.
कारण हे कसं आहे, एक व्हिडिओच्या माध्यमातून म्हटलं तर चालते, पण एक आपल्या घरी काय चालू आहे तर ते चौकड समजते ना.
हो, व्हिडिओबद्दल.
मग कोणी व्हिडिओ पाहता आणि डायरेक्ट विचारायचं काहीच काम नाही, जाणं आणि
हं, हं.
माहीत आहे त्याला आपण व्हिडिओ करतो मग काय विचारायचं,
विचारणं. हां,
हं.
घरच्या लोकांना काय विचारायचं, मग विचारायचंच नाही ना, जाणून विचारतात लोक सहज.
नाही, स सहज विचारलं, सहज विचारलं. हां.
नाही सहज असते का असं.
हो ना.
हां, चालूच राहतात गोष्टी ना, ते कोणी असो घरचे असो,
नातेवाईकामध्ये असतं. हं.
हो.
त्यातनी आपलं काही म्हणणं नाही आहे, चालूच राहतं कोणी.
चांगल्या प्रकारे विचारतात ते असं.
हां, चांगलं पण असते.
हं.
आणि कोणाला बरेच जण आपलं आवडीनं व्हिडिओ पाहतात,
हं, हं.
हो.
तर आवड असते ना, त्याच्यामुळे पण काय चालू काय नाही बरेच जण विचारतात.
आवड असते ना त्यांना.
उलटं काही जण हौशीनं पण सांगतात की बा खूप चांगलं आहे, मस्त चालू आहे.
हो. हो. बरेच जण म्हणतात चांगले व्हिडिओ आहेत.
हां, चांगले व्हिडिओ आहे पण
काही जण तर आता वाईट बोलतातच.
त्याला आपण काही नाही करू शकत. वाईट करण्यासाठी कुठेही गेलो आपण किंवा
हं.
काही
कुठेही शोधलं त्यांना तर त्याला वाईट कमेंटच राहणार आहे,
हं.
काही असतीलच ना खोचड लोक तर.
करायची असली तर. हां, तर असं आहे शेवटी जे आहे आजचा व्हिडिओमध्ये आम्ही तेच सांगितलेलं आहे की रिपोर्ट हा नॉर्मल आलेला आहे आणि हा इथंच विषय संपून टाकायचा आहे, कारण खूप लांबच चाललेला होता.
हो. हो. तेच. हं. कमेंट्स पण भरपूर येत होत्या वेगवेगळ्या कमेंट्स.
हां, खूप सारे येत होता. चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होता आहे, हा व्हिडिओ इथंच संपायचा आपल्याला. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
बर.